करत आहे. बांधकाम कामगारांना नावाने भ्रष्टाचार करून, कोट्यावधी भ्रष्टाचार करून आम्ही कुठलं तर चांगली योजना राबवतो अशा प्रकारचे दिखावपणा या राज्यातील सरकार करत आहे. म्हणून या, या सरकारला आमचं म्हणणं आहे, आव्हान आहे, आम्ही आजच नाही जवळजवळ दोन वर्षापासून खऱ्या बांधकाम कोण आहे शोधून काढा, खरे बांधकाम शोधून काढा, तपास करा असे म्हणत असताना आंदोलन केले, निवेदन दिले, सगळ्या काय आम्ही भानगड्या केल्या, विनंती केल्या. आता आमचा शेवटचा इशारा असेल, आमचा संघर्ष समितीचा इशारा असेल की आपण यापुढं आमच्या सर्व बांधकाम कामगार संघर्ष समितीचे पदाधिकारी सामुदायिकपणे आत्मदहन करू, सामुदायिकपणे आत्मदहन करून या सरकार सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या या गरीब कामगारांना काय हो, काल या ठिकाणी आलो मी, विचारलं फक्त त्यांना, अजून विचारत लांबच आहे, उभारला तर या ठिकाणी ठेकेदार साहेबांनी मला म्हणतात हे सगळे चोर आहे, चोर कोण आहे ते समजून आहे, कोणाकडनं पैसे घ्यायला लागला, कोणाकडनं किती किती पैसे घ्यायला, हे तपासासाठी आलो आणि परवानगी घेऊन पोलिसांचं परवानगी घेऊन आलो. अशा असं सर्व चोर अंगावर आले, एकेकाला बघून घेणार म्हणलं. सरकार राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का नाही? विधानसभेत एवढं मोठं गोंधळ होत आहे, ठिकठिकाणी कृषी मंत्रीला पत्ते खेळतोय आणि अनेक लोक गुंडागिरी करत असताना सत्ताधारी लोकांचे आमदारचे लोक, आणि या ठिकाणी कामगार प्रतिनिधी म्हणून जवळजवळ पन्नास वर्षापासून काम करतो, या ठिकाणी आम्हाला दम दिला जातो. अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बोड्डू, आमचे नरखेड ताई वैशाली बनसोडे आणि माझे सहकारी या ठिकाणी आले असता आम्ही तुम्हाला बघून घेऊ, हे सगळे चोर आहे असं म्हणण्याचा त्यांचा अधिकार काय? आम्हाला त्यांना विचारलं बी नाही, काय गेला विचारलं नाही, कशाला आला विचारलं नाही, कामगारला बोललो नाही, अंगावर म्हणजे एवढं दादागिरी या सरकारला. मला जा विचारायचं, दादागिरी करून सरकार टिकत नसते, कामगिरी करून टिकत असते. अरे काय तुम्ही करायला लागलात? लाडकी बहीणच्या नावाने बांधकाम कामगारला फसवा लागलात, लाडकी बहीणच्या नावाने लोकांना फसवा लागलात आणि बांधकाम कामगारला उपाशी रात्रभर दिवस या ठिकाणी करायला लागलाय. आणि त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की त्या नोटीसमध्ये या अँटी करप्शन नंबरला फोन लावा, फोन नंबर सुद्धा चुकीचा दिलेला आहे, फोन नंबर कमी दिलेला आहे. अँटी करप्शन साहेबांना आम्ही फोन लावला तरी त्या या ठिकाणी आले. मला सांगायचं आहे, असं राजरोसपणे कामगार त्या ठिकाणी भांडी घ्यायला आला तर पैसे द्या, कशाला देऊ असं विचारलं तर त्यांनी म्हणताय तुम्ही बांधकाम कामगार नाही आहे. तुम्ही कोण विचारलं बांधकाम कामगार व्हेरीफाय करायला? सरकार आहे, कामगार आयुक्त आहे, कामगार मंत्री आहे, तुम्हाला कोण अधिकार दिला बाबा तपासायला? हे तुम्ही बोगस कामगार आहे, चला पैसे द्या तर बाहेर चला. एवढं कसं काय बाबा? आम्ही सुद्धा कार्यकर्ते, आम्ही सत्ता बघलेलं आहे, आम्ही देखील अनेक या ठिकाणी केलेलं आहे. एवढं बी दादागिरी चांगले चांगले लोक केले हो.
महाशूर रावणासूर तरी मेला, शंभर दहा डोक्याचा रावणासूर गर्व करून, आणि आम्ही काय नाही म्हणले असं आम्हाला चोर म्हणणं तुम्हाला कितपत अजून तुम्हाला आम्ही तुम्हाला म्हणतो तुम्हाला, अरे तुरे म्हणत नाही, आमचं काय चूक होतं, आम्हाला तुला नेमका उद्देश काय होता की या ठिकाणी दहशत माजवायचं आणि कामगारांना पैसे घ्यायचं. म्हणून सरकारला इशारा देतो, आता निवेदन बंद झाले, अर्धनगरी आंदोलन बंद झालं, बंद झालं, रस्त्यावर लोक बंद झालं, पोलिसांना वेठीस धरून प्रत्येकाने आंदोलन केलं. आता शेवटचा इशारा देतो की जोपर्यंत बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिल्या जात नाही, यामध्ये खरं कामगार शोधलं जात नाही, ठेकेदारावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आमचे सर्व संघर्ष समितीचे पदाधिकारी सामुदायिक आत्मदहन करू असा इशारा देतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोण म्हणतंय?